आणि मुंबईकडे जाण्यासाठी आता आम्ही सज्ज झालेलो आहोत. आम्ही महाराष्ट्र प्राईमची संपूर्ण टीम आता अंतरवाली सराटीला निघालेलो आहोत, ठिकाणी आहोत आणि आता गडीवरून आम्ही गेवराई आणि गेवराईवरून अंतरवाली सराटीला जाणार आहोत. आपल्याला 27 तारखेला मनोज दादा जरांगे पाटील यांच्या सोबत मुंबईकडे आगेकूच करायची आहे आणि सगळ्यांची तयारी झालेली आहे. आमच्या टीमची तयारी आलेली आहे. आत्ताच आंतरवाली सराटीकडे हजारो गाड्या आलेल्या आहेत आणि हजारो गाड्यांचे ताफे हे आंतरवाली सराटी आंतरवालीकडे जाणार आहेत. आपण देखील नेहमीप्रमाणे महाराष्ट्र प्राईमची टीम या आंदोलनामध्ये सहभागी आहोत आणि मुंबईपर्यंतचा जो आणि युट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब आणि फॉलो करून ठेवा, कारण मुंबईचे सगळे छोटे छोटे अपडेट्स जे असणार आहेत ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आज देखील लाखोच्या संख्येने आंतरवाली सराटीकडे मराठा बांधव आलेले आहेत. त्यांच्या जेवणाची सोय साष्ट पिंपळगाव असेल, आंतरवाली सराटी असेल या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि खूप मोठी तयारी ह्यावेळेस एका ताकदीने सगळ्या मराठा समाजाच्या वतीने एकजुटीने हा लढा यशस्वी होत पाहायला मिळतोय. आजच एवढी प्रचंड गर्दी या ठिकाणी होत आहे. इशारा सभा बघितली असेल मांजरसुंबा या ठिकाणची, मनोजदादा जरांगे पाटील यांना सपोर्ट करण्यासाठी किती लोक आले होते, किती प्रचंड गर्दी होती आपण काल बघितली असेल. आज आम्ही आंतरवाली सराटीकडे निघालेलो आहोत. सगळ्या गोष्टी आवरून आपल्याला ज्या ज्या वस्तू लागणार आहेत, मुंबईकडे जाताना किती मुक्काम होतील किंवा किती दिवस थांबावं लागेल हे आपल्याला माहित नाही, त्या हिशोबाने आम्ही सगळी तयारी केलेली आहे. आणि बघू शकताय तुम्ही की आम्ही आता सगळ्या गोष्टी सोबत घेऊन, म्हणजे आपलं सगळं कपडे असतील, बॅग असेल, मीडियाचं सगळं आमचं साहित्य असेल, हे सगळं घेऊन आता आंतरवाली सराटीकडे निघालेलो आहोत. आणि मागच्या वेळेस ज्या ताकदीने आपण मुंबईला गेलो होतो त्याच्यापेक्षा डबल ताकद ह्या वेळेस लावणं गरजेचं आहे, कारण मनोजदादा जरांगे पाटील गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी जी लढाई लढत आहेत ती लढाई अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. कारण महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमधून, तालुक्यांमधून सगळे आमदार, खासदार, सगळे आजी माजी खासदार, आमदार हे सगळे मनोजदादा जरांगे पाटील यांना सपोर्ट करत आहेत. विशेष म्हणजे सरकारमधले आमदार देखील मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. फक्त त्यांना समोर येता येत नाही, अनेक त्यांच्या अडचणी असतील, परंतु आता सरकारवरती खूप मोठा दबाव निर्माण झालेला आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन 100% यशस्वी होणार आहे. आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण सगळ्यांनी एक खबरदारी घ्यायची आहे, कारण आता या आंदोलनाच्या काळामध्ये अनेक बेडूक उड्या मारताना आपल्याला दिसणार आहेत.
की आता हे गटारीतले बरेचसे बेडकं बाहेर येताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अनेक जण गरळ वकणार आहेत, मनोजदादा जरांगे पाटील यांना बदनाम करण्यासाठी अनेक वेगवेगळे षडयंत्र रचणार आहेत. परंतु आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून आपल्याला सरकारकडून आरक्षण कसं घेता येईल, कारण मराठा समाजाची लढाई ही कुठल्या समाजाच्या विरोधात नाही, कुठल्या नेत्याच्या विरोधात नाही, कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाही. मराठा समाजाची लढाई ही न्याय हक्काची लढाई आहे आणि आपल्या हक्काचं आरक्षण आपल्याला मिळावं यासाठी मनोजदादा जरांगे पाटील संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला सोबत आहेत. उद्या एखादा नेता जरांगे पाटलांच्या विरोधात बोलू शकतो, एखादा नेता दबावामध्ये येऊन त्याच्याकडून बोल घेतलं जाऊ शकतं, परंतु या गोष्टीकडे आपल्याला दुर्लक्ष करावं लागणार आहे. कारण आपल्या आरक्षणाच्या या लढाईमध्ये फूट पाडण्यासाठी आपल्याच एखाद्या मराठा आमदाराला पुढे करून त्याच्या तोंडातून काही ना काहीतरी घेतलं जाईल. त्यामुळं दुर्लक्ष करून आपला आरक्षणाचा लढा कसा यशस्वी, मराठा बांधवाला विनंती आहे की आपल्याला कोणी अडकवणार नाही, आपल्याला तर त्यामध्ये अडकायचं नाही. म्हणून सगळ्यांनी कोणाच्याही विरोधात बोलण्याचं थांबलं पाहिजे आणि कुठल्याही पक्षाच्या नेत्याच्या किंवा एखाद्या राजकारणाच्या नादी न लागता मनोजदादा जरांगे पाटील जो निर्णय घेतील, मनोजदादा जरांगे पाटील समाजाच्या वतीने जे बोलतील ते सत्य आहे आणि त्यांना आपलं पाठबळ असलं पाहिजे. त्यामुळं आपण कुठेही काहीही न बोलता, कुठल्याही व्यक्तीला महत्व न देता आपण आपला लढा मोठा केला पाहिजे. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील सर्व मराठा बांधवांना एक हात जोडून तळतळीची कळकळीची विनंती आहे की आपल्या हातातील सर्व काम धंदे सोडून आता आपल्याला मुंबईकडे जायचंय आणि आपल्याला समाजासाठी काही दिवस देणं गरजेचं आहे, कारण अभिनय तो कमी नाही. जर आता आपण मनोजदादा जरांगे पाटील यांच्या या आंदोलनामध्ये जर सहभागी झालो नाही तर आपला काहीही उपयोग नाही, कारण खूप मोठा इतिहास रचला जाणार आहे, खूप मोठा इतिहास घडणार आहे आणि ह्या इतिहासाचे आपल्याला साक्षीदार व्हायचं असेल तर आपल्याला 27 तारखेला अंतरवाली सराटीत यायचंय आणि अंतरवाली सराटीतून 29 ऑगस्टला मुंबईमध्ये जायचंय. तर लाखोच्या नाही करोडोच्या संख्येने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील मराठा समाज या आरक्षणाच्या लढाईमध्ये आला पाहिजे. मराठ्यांना आता उठून पेटून उठलं पाहिजे, कारण इतर जातीतील सर्व लोक देखील आपल्याला आता सपोर्ट करतायत. मग जर इतर जातीतील लोक जर आपल्याला सपोर्ट करत असतील, SC असतील, OBC असतील, यातील काही जाती आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. मग जर इतर जातीतील लोक आपल्याला मदत करत असतील तर आपण मराठा म्हणून आपली भूमिका काय असली पाहिजे? आपण वेळीच जागे व्हायला पाहिजे आणि आपल्या गावातून किमान 5-10 5-10 गाड्या ह्या मुंबईकडे आगेकूच केल्याच पाहिजेत आणि प्रत्येक घरातील 2 व्यक्ती या आरक्षणाच्या लढाईमध्ये आले पाहिजेत. जर महाराष्ट्रामध्ये उद्या आपल्याला आरक्षणाची लढाई ही यशस्वी करायची असेल तर आपल्या प्रत्येक घरातून 2-2 3-3 व्यक्ती ह्या आरक्षणाच्या लढाईला आले पाहिजेत आणि मुंबईमध्ये किमान 3 ते 4 कोटी मराठा समाज एकत्रित आला तर सरकार याची 100% दखल घेईल आणि आपली ही लढाई अंतिम टप्प्यात आलेली आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे खूप अभ्यासू आहेत, त्यांनी या आरक्षणाच्या लढाईमध्ये आतापर्यंत संपूर्ण गोष्टी अभ्यासपूर्ण मांडलेल्या आहेत. म्हणूनच विरोधक जरी आज तोंडावर विरोध करत असले तरी पाठीमागून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या बाबतीत काय बोलतात किंवा भेट घेऊन त्यांना प्रत्यक्षात कसं बोलतात हे आपण आतापर्यंत जवळून अनुभवलेलं आहे. त्यामुळे सरकारमधील आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, त्यांच्यावरती सरकार जरी दबाव असला तरी ते मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबत आहेत हेच आपण जाणलं पाहिजे, ओळखलं पाहिजे. आणि त्यामुळं आपण कुठल्याही व्यक्तीच्या नादी न लागता बाकी जे बोलणारे लोक आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपण आपल्या लढाईमध्ये सक्षमपणे ठाम असलं पाहिजे. आणि मोठ्या संख्येचे आपलं काम काय आहे, आपल्या सर्वसाधारण मराठा बांधवांचं काम काय आहे, आपल्याला काय करायचंय नेमका, आपल्याला कुठल्या नेत्याच्या विरोधात बोलायचं नाही, आपल्याला कुणाच्या विरोधात जायचं नाही, आपलं काम काय आहे मनोजदादा जरांगे पाटील यांचा आदेश पाळणं. जरांगे पाटलांचा आदेश काय आहे, गावखेड्यातील प्रत्येक घरातील मराठा तरुण, मराठा माणूस हा मुंबईकडे आला पाहिजे, या आरक्षणाच्या लढाईमध्ये सहभागी झाला पाहिजे. सगळ्यात पहिली जिम्मेदारी आपली ती आहे, आपण आरक्षणाच्या लढाईमध्ये सहभागी झालं पाहिजे. म्हणून आम्ही सर्वजण आजच आंतरवाली सराटीकडे चाललेलो आहोत. उद्याचा मुक्काम देखील आमचा आंतरवालीमध्ये असणार आहे, आजचा मुक्काम देखील आंतरवालीमध्ये असणार आहे. आणि 27 तारखेला सकाळी 10 वाजल्यापासून मनोजदादा जरांगे पाटील यांचा मुंबई दौरा मुंबईकडं या आंदोलनाचा आगेकूच असणार आहे आणि त्यामध्ये आपण सगळेजण सहभागी होणार आहेत. तर मंडळी, एक मराठा लाख मराठा, सगळ्यांनी एका ताकदीने आपले वैयक्तिक मतभेद, आपल्या गावातील एखादा नेतृत्व करणारा नेता, एखादा पुढारी, एखादा व्यक्ती आपल्याला जरी मान्य नसेल किंवा आपल्याला जरी त्याच्यापासून काही अडचणी असल्या तरी ते सगळे मतभेद बाजूला ठेवून मनोजदादा जरांगे पाटील हेच आपलं सर्वस्व आहे आणि त्यांच्या शब्दाला मान देऊन आपल्याला घराघरातून सगळ्या लोकांना काढायचंय. आज जर तुमच्या गावाची 50 लोक निघण्याची तयारी असेल तर उद्यापर्यंत ती 100 वर कशी जाईल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आज जर 100 लोकांची तयारी असेल तर ती 200 वर कशी नेता येईल, 200 असेल तर 400 वर कशी नेता येईल, डबल ताकदीने आपल्याला कसं जाता येईल. मागच्या वेळेस आंदोलनासाठी आपण किती लोक गेलो होतो, किती गाड्या गेल्या होत्या याचा अभ्यास करून त्याच्यापेक्षा डबल टिबल ताकद आपली कशी वाढेल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूयात आणि manoj jarange Patil यांना यावेळेस फुल पाठिंबा, फुल सपोर्ट, फुल ताकद आपली देऊयात आणि तेव्हाच हा लढा यशस्वी होऊ शकणार आहे. मित्रांनो, तुम्हाला नेमका याबद्दल काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आमचे सर्व सोशल मीडियाचे बांधव, सगळे युट्यूब चालवणारे, फेसबुक चालवणारे, सगळे लोक आता आंतरवाली सराटीकडे आलेलो आहोत आम्ही. आता थोड्याच वेळात आमची सगळ्यांची भेट होणार आहे आणि हा लढा पुन्हा एकदा आम्ही एका जीवाने, एका ताकदीने लढणार आहोत. आपण सगळेजण आपण सोबत असणार आहोत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व मराठा बांधवांच्या भावना आम्ही या महाराष्ट्र प्राईम चॅनलच्या माध्यमातून आणि आमच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून आम्ही दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं सगळ्यांनी एकजुटीने नक्की आंतरवाली सराटीला या. आपल्याला मुंबईकडे जायचंय आणि मुंबईमध्ये जात असताना आपण सगळ्यांनी खबरदारी घ्यायची, आपल्या एकमेकाला सगळ्या बांधवांना सांभाळून घ्यायचंय, सगळ्यांना मदत करायची आहे. आपल्याला वादग्रस्त मुद्दे टाळायचे आणि विशेष म्हणजे आलेल्या सर्व मराठा बांधवांना मदत करायची आहे. तर मंडळी, आपल्या विरोधात काही षडयंत्र घडू शकतात, आपल्याला उचकवलं जाऊ शकतं, आपल्याला भडकवलं जाऊ शकतं, आपल्याला वादग्रस्त बोलण्यासाठी मजबूर केलं जाऊ शकतं, परंतु आपण अगदी चाणक्य बुद्धीने त्या ठिकाणी तटस्थ राहिलं पाहिजे. कुठल्या विषयावर आपण बोलायचं, कुठल्या विषयावर नाही बोलायचं हे आपण ठरवलं पाहिजे. आणि आपल्याकडे जे सोशल मीडिया आहे, आपले फेसबुक अकाउंट असतील, यूट्यूबचे अकाउंट असतील, इंस्टाग्रामचे अकाउंट असतील, कंटिन्यू लाईव्ह ठेवा. कारण लाईव्ह ठेवल्याच्या नंतर <coughs> ते फुटेज आपल्या खूप कामाला येणार आहेत. एखाद्या ठिकाणी जर काही प्रकार घडला तर त्याची सत्य परिस्थिती काय होती, त्याची खरी माहिती आपल्या मोबाईल्समध्ये, आपल्या फेसबुक चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ती लाईव्ह केली पाहिजे, रेकॉर्ड राहिलं पाहिजे. म्हणजे खरी परिस्थिती काय आहे, कसं षडयंत्र रचले जातात किंवा आपल्या विरोधात काय कट कारस्थान केले जातात, हे सगळे लाईव्ह अपडेट्स आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून ठेवले तर आपला लढा 100% यशस्वी होईल. आपल्यावर काही डाव टाकले जाऊ नयेत, आपल्याला कुठं फसवलं जाऊ नये, म्हणून सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी आपले चॅनल्स लाईव्ह ठेवायचे. कारण लाईव्ह ठेवल्याच्या नंतर सगळे लाईव्ह फुटेज हे आपल्या चॅनल्सवरती उपलब्ध राहणार आहेत, आपल्या आपल्या मोबाईलमध्ये ते फुटेज राहणार आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी खबरदारी घेऊयात, सगळ्यांनी काळजी करूयात आणि आता एका ताकदीने सगळ्यांनी मुंबईकडे जायचंय. आता आम्ही थोड्याच वेळात आंतरवाली सराटीमध्ये पोहोचणार आहेत. तिथं आलेल्या बांधवांच्या भावना तुम्हाला महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून पाहायला भेटणारच आहेत. तर हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. एक मराठा लाख मराठा, सगळ्यांना उद्या आव्हान करा की सगळ्यांनी मुंबईकडे जायचं आहे. आपल्याला हा शेवटचा लढा आहे आणि एका ताकदीने लढून यशस्वी करायचा आहे. मंडळी, एवढंच सांगतो, मनोजदादा जरांगे पाटील यांची जर तुम्हाला थोडी बी जर काळजी असेल तर तुम्ही या लढ्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. कारण हा लढा एकट्याने किती दिवस लढायचा. मनोजदादा जरांगे पाटील गेल्या कित्येक वर्षापासून आपल्या समाजाला न्याय मिळावा यासाठी लढत आहेत. त्यांचं शरीर जर आज आपण बघितलं तर खरंच खूप वेदना होतात. त्यामुळे मनोजदादा जरांगे पाटील जे सांगतील, जे आदेश देतील त्या पद्धतीनेच आपल्याला सगळ्याला वागायचंय आणि उद्याचा हा लढा यशस्वी करायचा आहे. तर आम्ही आंतरवाली सराटीमध्ये आलेलो आहोत. आजपासूनचे सगळे अपडेट्स तुम्हाला महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहेत. आम्ही आलो, तुम्ही देखील या आणि तुमच्या सगळ्या मित्रांना देखील घेऊन या. मित्रांनो, इतर समाजातील लोक जर आपल्याला सपोर्ट करत असतील, आपले इतर बांधव आपल्याला मदत करत असतील, तर आपण मराठा म्हणून सगळ्यांनीच या आंदोलनामध्ये आलं पाहिजे. आपले राजकीय सगळे मतभेद, द्वेष, सगळे एकमेकांचे काय वाद असतील ते सगळे घरी सोडून आपण मुंबईला एक भाऊ म्हणून, एकमेकांचे भाऊ म्हणून सगळ्यांनी एका ताकदीने यायचंय आणि सगळ्यांनी हा लढा यशस्वी करायचा आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट करून नक्की कळवा. आमची महाराष्ट्र प्राईम न्यूज चॅनलची संपूर्ण टीम आता मुंबईकडे जाण्यासाठी सज्ज झालेली आहे. आम्ही सर्वजण एका ताकदीने येणार आहोत. संपूर्ण लाईव्ह अपडेट्स तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर जय शिवराय मित्रांनो, थांबूयात. आता थोड्याच वेळात आम्ही अंतरवाली सराटीमध्ये पोहोचतोय.